हे बघा, दोनशेचा वाटा आहे हा.
चार सौ का पच्चीस.
चारशेचे पंचवीस आहेत बघा हे बांगडे. कोळंबीचे पाचशे पाचशेचे वाटे आहेत. हे पहा, बाराशेची बारा आहे ती पापलेट. या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भरपूर दिवसातून व्हिडिओ बनवतोय आणि आज malad fish marketला आलोय. तर पाहूया कुठची फिश अवेलेबल आहे आणि काय तुमचे रेट्स आहेत ते सर्व आज आज व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. भेटूया मार्केटमध्ये. हे बघा, या फिशच्या गाड्या आलेल्या आहेत. पहा, सर्व गाड्या आल्यात, मध्ये जातात. पहा, गर्दी भरपूर आहे. कशी आहे मुशी? दो हजार का पुरा? हा, दोन हजारची पूर्ण आहे ही मुशी, मोठी आहे. हा, पाचशेचा वाटा आहे बघा. हे सर्व कसे आहे दादा बांगडा? कैसा है ये? पाच सौ का कितना? कसं आहे चाचा बांगडा?
चार सौ का पच्चीस.
कितने का?
चार सौ का पच्चीस.
चारशेचे पंचवीस आहेत बघा हे बांगडे. प्लेट भाई, पापलेट कसं आहे? पापलेट पापलेट कसं आहे?
पापलेट बारह सौ का बारह.
हे पहा, बाराशेची बारा आहे ती पापलेट. साईजला छोटी आहेत थोडी. आणि हलवा सोळाशेचे बारा आहेत बघा. त्याचा कैसे आहे हलवा?
ये सात सौ तीन आएगा, छह सौ लगा देगा तीन, छह सौ आ जाएगा, छह सौ.
सातशेचे तीन आहेत, सहाशेचे तीन येतील बघा हे. सहाशे रुपये.
ये पाँच सौ तीन आ जाएगा.
हे पाचशेचे तीन आहेत पहा. साईज काय जरा व्यवस्थित आहे.
बोलो तू क्या?
रुपये कैसा आहे हलवा? हा पाचशेचा एक आहे बघा, मोठा आहे साईजने.
बारह सौ का छः.
आणि हे पापलेट दो हजार का दो, दोन हजारचे सहा आहेत बघा, मोठे आहेत साईजने भरपूर.
हे बघा दोनशेचा वाटा आहे हा नांदेलीचा. आणि बोंबीलचा कसं आहे? बोंबील पाचशे रुपये का वाटा आहे पहा. खूप गर्दी आहे मार्केटमध्ये. हे पहा, ही बघा मोठी मोठी आहे फिश इकडे. ही पहा करली तीन हजारची सहा आहेत, मोठे आहेत. कसे आहे
ये हजार का पूरा तुम ऐसा लेके देखो, ऐसा मोबाइल पे देखना तो ऐसा देखो,
हे? पहा हजारची आहे ही सर्व,
कसं आहे?
पूरा हजार के अंदर
हजार रुपयाची पूर्ण. आणि
ये भी।
सब हजारचे आहेत वाट. कैसे आहे पापलेट?
ये सोलह सौ रुपये आएगा सर. ले जाओ, देख लो, एक नंबर पापलेट है, सबका सोलह सौ.
सब सोलह सौ.
माल देखो पहले, एक नंबर, चौबीस पीस, ट्वेंटी फोर
कितना पीस है ये? हे बघा हे सोळा सोळाशे चोवीस पीस. आणि हलवा काय?
बारह सौ
हे बाराशेचे आहेत बघा. सुरमई
सुरमई पंद्रह सौ,
पंधराशे,
बारह सौ रुपये आएगा.
बाराशेचे सहा आहेत बघा या. हे पहा बोंबील. हे बघा हे कोळंबीचे पाचशे पाचशेचे वाटे आहेत. पापलेट आहे तिकडे. कसं आहे वाटा?
हजार रुपये कोड़ी, दो कोड़ी लोगे पंद्रह सौ रुपये में देगा.
हे पंधराशेला दोन्ही आहेत बघा हे. आणि हे माकले,
दो सौ,
माकले दोनशे रुपयाचे आहेत पहा. ही कोळंबी ही पहा, ही दोन हजाराची एक कोळंबी.
दो हजार,
आणि ही वाली चार हजारची आहे पहा. मोठी आहे ही साईजनी. ही बघा एवढी मोठी आहे. कशी आहे मुशी?
दो हजार रुपये.
हजारची वाटा आहे पूर्ण. आणि ही सहाशे रुपये पहा मच्छी. पहा गर्दी किती आहे, भरपूर आहे गर्दी आज मार्केटमध्ये. दादा सुरमई
पाँच सौ का एक होगा.
ही पाचशेची एक आहे पहा. हम्म हे कितने का तीन? पंधराशेचे तीन आहेत बघा हे. पापलेट हलवा.
नहीं खरीदो
हलवा कसं आहे?
साढ़े चार देने का,
कसं आहे हलवा?
साढ़े चार हजार. दूसरा नहीं है, दूसरा नहीं है.
कसं आहे?
हलवा पंद्रह सौ का है या दो हजार का है?
पंधराशेचा एक आहे पहा. बापरे मोठा आहे. आणि तो दोन हजारचा आहे. ही रावस मच्छी आहे.
साढ़े चार हजार में बारह पीस आएगा.
मित्रांनो, गाड्या येत आहेत अजून, लाईन सर्व लागलेली आहे. खूप गर्दी आहे आणि रेट पण हाय आहेत. गर्दी खूप असल्यामुळे काय एवढं काय व्यवस्थित एक्सप्लोर करता आलं नाही, कारण एवढी गर्दीमुळे ते चालता चालताना सुद्धा खूप प्रॉब्लेम, एवढी गर्दी आहे. तरी काही रेट्स असे पाहायला मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.